नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी पहिले 3 राऊंड यापूर्वीच पूर्ण झालेले आहेत आणि चौथ्या राऊंडपूर्वी रजिस्ट्रेशनच्या संदर्भानं CET सेलनं एक संधी दिलेली होती. अशा विद्यार्थ्यांना ज्यांनी BSc नर्सिंगची परीक्षा दिलेली होती महाराष्ट्रामध्ये, परंतु त्यांनी रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला नव्हता, रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं, तर अशा मुलांसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली होती आणि त्यामध्ये परत एक एक्सटेन्शन जे आहे ते आता CET सेलनं दिलेलं आहे. आता ऑफिशियली 5 ऑक्टोबरपर्यंत ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे तर CET सेलनं उपलब्ध करून दिलेली आहे. सो ज्या ज्या मुलांनी महाराष्ट्रामध्ये MH nursing CET दिलेली होती अशा मुलं अजूनही या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जाऊ शकतात आणि BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात. सो ज्यांना ज्यांना अजूनही रजिस्ट्रेशन प्रक्रियेत गेलेले नाही आहेत, रजिस्ट्रेशन करायचं असेल तर 5 ऑक्टोबर रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, म्हणजे आज 4 ऑक्टोबर आहे, उद्या रात्री उशिरापर्यंत जे रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा आहे. याच दरम्यान आवश्यक ती डॉक्युमेंट्स अपलोड करणं आणि आवश्यक ती फीज भरणं, हे फीज भरून आपल्याला त्या प्रक्रियेमध्ये जाता येईल. ह्या दोन्ही आता जे काय एक्सटेन्शन मिळालेलं होतं या दरम्यान जे काय रजिस्ट्रेशन होतील ते प्लस यापूर्वी ॲडमिशन प्रक्रियेत असणारे इलिजिबल कॅन्डिडेट यांची कंबाईन मेरिट लिस्ट जी ती 6 ऑक्टोबरला पब्लिश होईल आणि त्यानंतर चॉईस फिलिंगचं शेड्यूल उपलब्ध होईल. सध्या जी नोटीस उपलब्ध आहे त्यानुसार चॉईस फिलिंग कधी सुरू होणार चौथ्या राऊंडची त्याबद्दलच्या गाईडलाईन नाही आहेत, परंतु रजिस्ट्रेशन एक्सटेंड झाल्याच्या संदर्भानं 5 ऑक्टोबरपर्यंत वेळ आहे रात्री 12पर्यंत आणि मेरिट लिस्ट 6 तारखेला उपलब्ध होईल अशा पद्धतीची ही सूचना उपलब्ध आहे. सो ज्यांना ज्यांना BSc नर्सिंगच्या प्रक्रियेत जायचं आहे अवश्य रजिस्ट्रेशन करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या शेड्यूलमध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग प्रक्रियेत भाग घेता येईल. धन्यवाद.